नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही सकाळी आज रानात आलो होतो. कार्तिक असं जेवण करतोय इथं. पिलू काय खातोय तू? चपान अजून काय? चपान त्या चपातीला काय नाही का खायला? तर हे विहिरीवर गेले, मोटर काय जास्त चलत नाही, उन्हाळ्यामुळे पाणी कमी आले. कुठं दहा पंधरा मिनटं चालते मोटर, नाहीतर बंद पडते. पाणी कमी आल्यामुळं असं भुईमुग पण जरा सुकायला लागल्यासारखा दिसतंय. तू कुठे यायला लागलाय माझ्यासोबत? कुठं यायला लागलाय? मी चालले तिकडे खाली भुईमुग. तर उन्हाळ्यानं पाणी कमी आलंय, सगळं सुकल्यासारखं दिसतंय सगळं. उन्हाळ्यात पाणी टिकत नाही माणसं. आता भुईमुग पण जोपासतंय का नाही माहित नाही, असं वाईट वाटतंय ना, पण काय करायचं. गवार पण तोडायला आली, काय तोडलीच नाही. अशी गवार तोडायला आली. चालू आहे मोटर, हे तिकडे विहिरीवरच थांबलं. तर असं सुकायला लागले सगळं, पाणीच कमी आहे उन्हाळ्याने, काय पाणी टिकतच नाही. असं सगळं असं सुकल्यासारखं वाटायला, बघू पण वाटत नाही, वाईट वाटतंय. काय करायचं पण आता. माणसाला वाईट वाटतं असं एवढं केलं आणि असं सुकल्यावर पाणी कमी आलं अचानक उन्हाळ्यात, मग वाईट वाटतंय. कार्तिक तिकडं फिरतंय असा चपाती घेऊन. एवढं केलं मग तर एवढं असं वाया गेलं मग वाईट वाटतंय. काही पाणीच टिकत नाही उन्हाळ्यात. पहिल्यांदा वाटलं टिकतंय, पण आता नंतर टिकणार चाललंय पाणी. असं सुकल्यासारखं दिसतंय सगळं. तुम्हाला दाखवते. कडवा तर सगळं सुकून गेले. कार्तिक काय करतोय तू? ट्रॅक्टर खेळते. तर थोडी वेळ चलते तोपर्यंत चलू द्यायची.